भारतातल्या महिलांचं वजन वाढण्यामागे पाच गोष्टी कारणीभूत आहेत. कोणत्या आहेत त्या? नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. भारतीय महिलांचं वजन वाढत चाललंय. आपण कधीही एकमेकाला भेटलो की तू कशी आहेस, आनंदात आहेस आहेस का, किंवा तुझा जॉब कसा चालू आहे, तुझं काम कसं चालू आहे, हे विचारतच नाही. आपली सगळ्यात पहिली प्रतिक्रिया असते म्हणजे अय्या बारीक झालीस, अय्या जाड झालीस, काय हे केवढं वजन वाढलंय, अशा गोष्टींनी होतं. मग ज्यांचं वजन वाढलेलं आहे त्यांना ते फार मनाला लागतं आणि त्यामुळे त्यांच्या मनामध्ये स्ट्रेस उत्पन्न होतो. तेव्हा मैत्रिणींनो, आता आपण एक गोष्ट करूया की एकमेकीला भेटलो की अशा शारीरिक कॉमेंट्स करूया नको. नंतर थोड्या वेळाने खूप गप्पा झाल्यानंतर आपण हळूच असं म्हणू शकतो की तू तुझी काळजी घे. आपण वेट लॉस कडून सेल्फ केअर कडे गेलं पाहिजे. केवळ वेट लॉस करून उपयोग नाही, तर आपण स्वतःची काळजी घेणं. मग यामध्ये आपलं हिमोग्लोबिन व्यवस्थित आहे का, आपलं कॅल्शियम आहे का, आपलं व्हिटॅमिन डी आहे का, व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे का, आपल्याला थायरॉइड तर नाही ना, आपल्याला डिप्रेशन तर नाही ना, या सगळ्या गोष्टी तपासणं अतिशय महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे भारतीय स्त्रियांच्या थाळीमध्ये न्यूट्रिशन कमी आणि कार्ब्स, तळलेल्या गोष्टी या जास्त आहेत, वेगवेगळ्या टेम्पटिंग गोष्टी जास्त आहेत. तर आपण न्यूट्रिशन किती आहे हे तपासलं पाहिजे. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपण कमी हालचाल करतो. घरात आपलं एक्झर्शन फार होतं, पण आपण स्ट्रेंथ ट्रेनिंग करत नाही, आपण वजन उचलत नाही किंवा आपला स्टॅमिना वाढवेल असे व्यायाम खूप कमी जणी करतात. मी घरकाम करते आणि हाच माझा व्यायाम आहे असं त्यांना वाटतं, पण हे चुकीचं आहे. घरकामाने आपण दमतो, तर व्यायाम केल्यामुळे आपल्यामध्ये अधिक एनर्जी निर्माण होते. चौथी गोष्ट म्हणजे आपल्याला भारतीय महिलांना घरातल्या कामाचं खूप प्रेशर आहे. मुलं शाळेला गेलीत का, सगळ्यांचे डबे तयार करणं, मुलांचा अभ्यास घेणं, कोण आलं गेलं बघणं, पाहुणे, आज काय भाजी करायची, उद्या काय, या छोट्या छोट्याच गोष्टी आहेत, पण त्या सतत मनावर प्रेशर क्रिएट करत राहतात. तेव्हा मैत्रिणींनो, असं प्रेशर न घेता रोजची आपली कामं करायला आपल्याला शिकलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कन्सिस्टन्सी. आपली कन्सिस्टन्सी राहत नाही, आपण सातत्य ठेवत नाही. खरं आहे की भारतीय महिलेवर जास्त जबाबदाऱ्या आहेत. ऑफिस, बिझनेस, तिचं काम, घरची जबाबदारी, कोणी हॉस्पिटलमध्ये असेल तर आणखीही बऱ्याच गोष्टी आहेत. तर कन्सिस्टन्सी आपली किमान आपण सत्तर टक्के गोष्टी जर शिस्तीने केल्या तर आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. आणि म्हणूनच भारतीय स्त्रियांनी स्ट्रेस फ्री राहणं, आपल्या न्यूट्रिशनवर लक्ष देणं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पुरेशी झोप घेणं, तीही रात्रीच्या वेळी लवकर झोपणं अतिशय आवश्यक आहे. या गोष्टी घेतल्या तर भारतीय स्त्री जास्त सक्षम, आणि जास्त सामर्थ्यवान होऊ शकेल असं मला वाटतं. धन्यवाद.